लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिका ही सुरूच आहे. नाशिक जिल्ह्यातील खंबाळे माळवाडी शिवारात समृद्धी महामार्गाच्या पुलाच्या मधोमध असलेल्या मोकळ्या ठिकाणाहून कार थेट खाली कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. वाहन चालकाचं कारवरील नियंत्रण सुटून हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज बांधला जातोय. दरम्यान या अपघातात वाहन चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर या अपघातात वाहनाचा पूर्णपणे चक्काचूर झालेला असून वाहन चालकाचं नाव अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. समृद्धी महामार्गावर आतापर्यंत अनेक भीषण अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. या शेकडो लोकांनी आपला जीव गमावलाय. समृद्धी महामार्गावरून सुसाट धावणाऱ्या वाहनांवरील वाहन चालकांचे नियंत्रण सुटत असल्यानं अपघाताला निमंत्रण मिळत असल्याचं अनेक घटनांमधून साध्य झालेलं आहे. दरम्यान खंबाळे माळवाडी शिवारात घडलेल्या या अपघाताची सविस्तर माहिती अद्यापपर्यंत हाती आलेली नाही. संजय परमार, nashik news, Nashik.